संग्रामपूर तालुक्यात चोरीच्या प्रमाणात अधिकच वाढ झाल्याने तामगाव पोलीस अधिक अलर्ट मोड झाली आहेत. नुकतेच तामगाव पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणात विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले आहेत. दुचाकी चोरी करणाऱ्या एका भामट्या चोराला पोलिसांना पकडण्यात यश आले असून आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयात आरोपीला दोन दिवसाची पी सी आर झाला आहे. दरम्यान या आरोपीला पोलिसांनी विचारपूस केली असता आरोपी दत्तात्रय मनोहर वेरुडकर राहणार धामणगाव गोतमारे याने दोन मोटरसायकल चोरी केल्याची स्वतः कबुली दिली आहे. या प्रकरणात निवाणा येथील अमोल जीवन सोळंके यांच्या सांगण्यावरून सगोळा येथील रहिवासी गोपाळ श्रीकृष्ण राऊत यांच्या मालकीची एम एच अठ्ठावीस बी एल चौऱ्याण्णव शून्य सात क्रमांकाची मोटरसायकल आरोपीने सोळंके यांना चोरून दिली आहे. तर दुसऱ्या प्रकरणात संजय श्रावण मोहे राहणार निवाणा यांची बजाज पल्सर एम एच अठ्ठावीस बी एच वीस सत्याहत्तर क्रमांकाची दुचाकी चोरी करून अंजनगाव सुर्जी बसस्थानकात ठेवली होती. पोलिसांनी आरोपीसह दोन दुचाकी असा एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून विविध कलमांनुसार आरोपीवर गुन्हा नोंदविला आहे. सदर कार्यवाही तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात रामकिसन माळी, संतोष गाडे, गोपनीय अंमलदार मनीष वानखडे तर वाहन चालक संतोष आखरे यांनी केली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.